सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
आजचा आपला विषय आहे पतिव्रता स्त्रीचे तेज. जी स्त्री पतिव्रता असते तिचे तेज, तिच्यामध्ये तिच्या शरीरावरती कसं तेज असते, तिच्या चेहऱ्यावरती कसं तेज असते किंवा आणखी काय काय आहे आपण समोर बघूया.
सर्व.
तर आजची आपली ही गोष्ट आहे मणिचोर जातक नंबर एकशे चौऱ्याण्णव. जातक ग्रंथ आपला सुरू आहे आणि मणिचोर जातक नंबर एकशे चौऱ्याण्णवची ही गोष्ट आहे. बोधिसत्व काशी राष्ट्रातील वाराणसी नगराच्या जवळ एका गावी जन्मला होता. आपले बोधिसत्व काशी राष्ट्रामधील वाराणसी नगरच्या जवळ एका गावाला एका गावामध्ये जन्माला आले होते. ते वयात आल्यावर वाराणसीतील एका अत्यंत सुस्वरूप स्त्रीबरोबर त्यांचे लग्न झाले. आणि जेव्हा हे वयामध्ये आले आपले बोधिसत्व, तर त्यांचं लग्न वाराणसीमधल्या एका अत्यंत सुस्वरूप स्त्रीसोबत त्यांचे लग्न लावण्यात आले. तिचे नाव सुजाता असे होते आणि त्या स्त्रीचे नाव होते सुजाता. सुजाता आपल्या पतीच्या आणि सासू सासऱ्यांच्या सेवेत फार दक्ष असे. ही जी सुजाता होती ही आपल्या पतीची पण खूप सेवा करायची आणि आपल्या सासू सासऱ्यांची सुद्धा खूप सेवा करायची. तिच्या उद्योगी आणि मायाळू स्वभाव पाहून बोधिसत्व तिच्यावर जीवापाड प्रेम करीत होते. तिचा जो स्वभाव होता उद्योगी, म्हणजे ती अतिशय परिश्रम करायची आणि घरचे सगळे कामं करायची. मायाळू म्हणजे दयाळू होती ती. तिला पतीची सासू सासऱ्यांची दया यायची, मायाळू होती ती. एक आई जसं प्रेम करते त्याप्रमाणे ती सुजाता आपल्या पतीवर, आपल्या सासू सासऱ्यावर प्रेम करायची. तिचा हा स्वभाव बघून बोधिसत्व तिच्यावर जीवापाड प्रेम करायचे. काही वर्षे सासूरवास केल्यावर सुजातेला आपल्या आईबापास भेटण्याची इच्छा झाली. काही वर्षे ती आपल्या सासू सासऱ्यांची सेवा आणि आपल्या पतीच्या सेवेमध्ये राहिली. त्यानंतर काही दिवसानंतर, काही वर्षानंतर तिला इच्छा झाली की आपल्या आईवडिलांना भेटावयाची इच्छा झाली. ती बोधिसत्वाला म्हणाली, स्वामी, मला माझ्या आईबापास आणि नातलगास पाहावे असे वाटत आहे.
तिला इच्छा झाली तर तिने आपल्या पतीला म्हणाली ती की मला आपल्या आईवडिलांना आणि नातेवाईकास बघायची खूप इच्छा होत आहे. आपण जर माझ्याबरोबर याल तर काही दिवस माझ्या वडिलांच्या घरी आपण राहून परत येऊ. जर तुम्ही माझ्यासोबत याल तर आपण काही दिवस माझ्या वडिलांच्या घरी राहू आणि नंतर आपण आपल्या घरी परत येऊ, असं ती सुजाती सुजाता आपल्या पतीला म्हणाली. शेताभाताचे विशेष काम नव्हते तेव्हा बोधिसत्वाने सुजातेला घेऊन चार दिवसासाठी सासरी जाऊन राहण्याचा बेत केला. शेतीचे जास्ती कामं नव्हते म्हणून बोधिसत्वांनी चार दिवसासाठी सुजाताला आपल्यासोबत घेऊन गेले आणि सासरी राहिले. त्यांच्या घरी बैलाचा एक टांगा होता. सुजाताच्या माहेरी बैलाचा एक टांगा होता. त्यात सुजातेला बसून नाही बोधिसत्वाजवळ बैलाचा एक टांगा होता, त्याच्यामध्ये सुजातेला बसवून तो वाराणसीच्या नगरद्वारापाशी आला. बैलाच्या एका टांग बैलाचा एक टांगा होता, त्या टांगामध्ये सुजाताला बसवलं आणि ते वाराणसीच्या एका नगरद्वारापाशी आले. तेथे स्नान वगैरे करून त्याने आणि सुजातेने जेवण केले. त्या नगरापाशी आले आणि तिथे त्यांनी काय केलं, स्नान वगैरे केलं आणि जेवण केलं आणि कपडे बदलून शहरात प्रवेश केला. कपडे वगैरे बदलले, स्नान केलं, जेवण केलं आणि तिथून शहरामध्ये ते आतमध्ये गेले. त्याच वेळी वाराणसीला ब्रह्मदत्त राजाची सवारी नगर प्रदक्षिण प्रदक्षिणेला निघाली होती. आणि ज्यावेळी हे शहरामध्ये या दोघांनी प्रवेश केला, बोधिसत्व आणि सुजातानी, तर त्याच वेळी काय झाला, वाराणसीचा ब्रह्मदत्त राजा होता, त्या ब्रह्मदत्त राजाची सवारी नगर प्रदक्षिणेला निघाली होती. राजाला मान देण्यासाठी सुजाता यानातून खाली उतरून पायी चालू लागली. राजासमोर वरती बसता पण नव्हता येत, नाही का? तर राजाला मान द्यावा म्हणून सुजाता आपल्या त्या टांग्यामधून उतरली आणि पायी चालू लागली. तिला पाहून राजा अत्यंत मोहित झाला. राजाने तिला बघितलं आणि तिला बघून तो राजा अत्यंत मोहित झाला आणि तिच्या संबंधाने चौकशी करण्यास त्याने आपले दूत पाठविले. तिच्यावर तो मोहित झाला राजा आणि त्या राजाने आपले तिच्याबद्दल चौकशी काढण्यासाठी, तिच्याबद्दल माहिती करून घेण्यासाठी त्याने राजाने आपले दूत पाठविले. त्या काळी कोणत्याही राजाला विवाहित स्त्रीला तिचा पती जिवंत असेपर्यंत जनानखान्यात नेण्याचा अधिकार नव्हता.
तर त्या काळामध्ये काय होतं, कोणत्याही राजाला एखादी विवाहित स्त्री असेल आणि तिचा पती जिवंत असेल तेव्हापर्यंत तो आप त्या स्त्रीला जनानखान्यामध्ये घेऊन जाऊ शकत नव्हता. राजाने जर या नियमाविरुद्ध वर्तन केले असते तर त्याचा ताबडतोब वध करण्यात आला असता. आणि जो कुणी ह्या नियमाच्या अव जो कुणी ह्या नियम नियमाविरुद्ध वागेल त्याचा वध करण्यात येत होता, तुरंत त्याची त्याला मृत्यू देण्यात येत होते. आणि असा नियमच होता की पती जिवंत असेपर्यंत राजा कोणत्याही स्त्रीला आपल्या जनानखान्यामध्ये आणू शकत नव्हता तिच्या पती जिवंत असेपर्यंत. आणि जर राजाने असं केलं असतं तर राजाला मृत्यूदंड मिळाला असता. राजदूतांनी ती स्त्री विवाहित आहे आणि बैलाचा टांगा हाकणारा तिचा पती आहे हे वर्तमान जेव्हा राजाला कळवले तेव्हा तिला कसे स्वाधीन करून घेता येईल अशा विवंचनेतच तो पडला. तर राजाने आपला दूत पाठवलं होतं कुणाजवळ माहिती करून घेण्यासाठी की ही स्त्री कोण आहे.
माहिती करून घेण्यासाठी.
त्या स्त्री ते सुजाताबद्दल तो मोहित झाला होता सुजाताला बघूनच. तर जेव्हा त्याच्या दूतांनी माहिती काढली आणि राजाला येऊन सांगितलं की ही स्त्री विवाहित आहे आणि हिचा जो पती आहे तो एक टांगा हाकणारा आहे, परंतु तो टांगा हाकणारा होता का तिचा पती?
नाही.
नाही, ते त्या गावा आपल्या गावामधून तिच्या माहेरी येत होते आणि म्हणून त्यांच्या घरी तो टांगा होता, म्हणून ते टांग्यावर आपली ते येत होते.
येत होते.
तेव्हा त्याला अशी युक्ती सुचली की कोणत्याही निमित्ताने तिच्या नवऱ्याला फाशी द्यावे. आणि राजाने असा विचार केला, कारण असंच होतं, जेव्हापर्यंत स्त्रीचा पती मरत नाही तेव्हापर्यंत त्या स्त्रीला राजा आपली राणी बनवू शकत नाही, लग्न करू शकत नाही.
नाही.
तर राजाने विचार केला, राजा विचार करू लागला की हिच्या पतीला मी कसं ना कसं कोणता ना कोणता दंड द्यावा जेणेकरून जेणेकरून ह्याची मृत्यू व्हावी आणि मी हिच्यासोबत लग्न करावा. तर त्यांनी राजाने विचार केला आणि अशी युक्ती सुचली त्याला की कोणत्याही निमित्ताने त्याच्या न तिच्या नवऱ्याला आपण फाशी द्यावे आणि मग तिला अंतपुरात आणून ठेवावे. तिच्या नवऱ्याला फाशी द्यावी आणि मग तिला आपल्या जनानखान्यामध्ये आणून ठेवावे. आपल्या एका जिव्हाळ्याच्या हजूर हुजूर हुजऱ्याला बोलावून आणून तो म्हणाला, तू हा माझा चुडामणी नेऊन त्या माणसाच्या टांग्यात दडवून ठेव. आपल्या राजाने काय केलं, आपल्या एका जिव्हाळ्याच्या हुजूर, त्याच्या जवळच्या म्हणजे आप जवळचा खूप क्लोज, त्याने त्या हुजऱ्याला बोलावून तो म्हणाला त्याला की तू हा माझा चुडामणी घे आणि त्या माणसाच्या टांग्यामध्ये आतमध्ये दडवून ठेव.
ठेव.
त्या हुजऱ्याने धन्याची आज्ञा ताबडतोब अंमलात आणली.
आणली.
आता राजाचा हुकुमच होता, तर त्या हुजऱ्याने सुद्धा त्याची जी आज्ञा होती ती अंमलात आणली. तेव्हा राजाने आपला चुडामणी हरवल्याचे मिश करून सगळी नाकी बंद करण्याचा हुकूम केला.
दिला.
आणि राजा म्हणू लागला की माझा चुडामणी हरवला आणि म्हणून त्यांनी काय केलं की सगळे दारं, नाके म्हणजे नाही का, सगळे दरवाजे बंद करण्याचा त्या राजाने हुकूम केला आणि रस्त्यातून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची झडती घेण्यासाठी लावली.
दरवाजा बंद करून. हं.
आणि जो कुणी रस्त्यातून जाणारा येणारा असेल तुम्ही त्याची तपासणी करावी असं राजाने हुकूम दिला.
करा.
नंतर एका हुजऱ्याला पाठवून बोधिसत्वाच्या टांग्याचीही झडती घेण्यात आली.
हं.
कारण त्या हुजऱ्याने काय केलं होतं, बोधिसत्वाच्या टांग्यामध्ये त्याच्या चुडामणी टाकून आला होता तो राजाच्या सांगण्याप्रमाणे. तर राजानेच नंतर काय केलं, एका शिपायाला पाठवलं आपल्या आणि त्या बोधिसत्वाच्या टांग्याचीही त्यांनी तपासणी करायला लावली. तेथे चुडामणी सापडल्यामुळे बोधिसत्वाला पकडून राजासमोर उभ्या करण्यात आले.
आला.
आणि राजाचीच प्लॅनिंग होती की हा चुडामणी त्याच्या टांग्याचा टांग्याच्या चाकामध्ये लपवून ठेवावं. आणि राजानेच विचार राजानेच मग आपल्या शिपायाला पाठवला आणि बघितलं तर त्याच्या चाकामध्ये काय होतं, राजाचा चुडामणी सापडला होता. आणि त्याच्यानंतर बोधिसत्वाला राजासमोर उभे करण्यात आले.
आले.
राजाने याच्या या क्षणी वध करा असा हुकूम फरमाविला.
हं.
आणि राजा म्हणाला की ह्याचा तुम्ही ह्या क्षणी वध करा, याला ह्या क्षणी मारून टाका असा राजाने हुकूम केला.
टाका. हां.
मारेकरी बोधिसत्वाला घेऊन वधस्थानी जाऊ लागले.
लागले.
आणि जे सजा देणारे होते, वध करणारे, ते बोधिसत्वाला जो वधस्थान होता, मारण्याचा स्थान, तिथे घेऊन जाऊ लागले.
हं. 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 लागले.
तेव्हा सुजातेने अत्यंत आक्रोश केला. तेव्हा सुजाता जी होती तिने अत्यंत आक्रोश केला.
सुजाता. हां.
ती म्हणाली, या पृथ्वी तलावर सत्याचे रक्षण करणाऱ्या कोणी देवता राहिल्या नसाव्या. जोराजोरात बोलू लागली ती, रडू लागली आणि म्हणू लागली की ह्या संपूर्ण पृथ्वी तलावर सत्याचे रक्षण करणाऱ्या कुणी देवता राहिल्या नसाव्या, नाहीतर हा धडधडीत अन्याय घडत असताना. म्हणजे ती म्हणू लागली की ह्या संपूर्ण पृथ्वी तलावर सत्याचे रक्षण करणारा कुणीही देवता नाही आहे.
हं.
जर असता देवता सत्याचे रक्षण करणारा तर हा धडधडीत अन्याय घडला नसता. हा अन्याय होत आहे, ते त्यांनी मौन व्रत धरले नसते.
हं.
आम्ही इंद्रादिकाच्या सत्याचरणाच्या पुष्कळ गोष्टी ऐकत आलो आहो, परंतु एकतर या गोष्टीत मुळीच तथ्य नसावे अथवा असा देवताच नष्टप्राय झालेला असाव्या. ती म्हणू लागली की ह्या पृथ्वी तलावर सत्याचे रक्षण करणारा कुणीही देवता नसावे नसेल आणि जर असेल तर तो हे असत्य घडताना बघणार नाही.
नाही.
जर देवता असेल तर तो मौन नाही धरणार, न्याय द्यायसाठी, माझ्या पतीला न्याय द्यायसाठी नक्कीच येणार. आम्ही इंद्रा दिकाच्या सत्याचरणाच्या पुष्कळ गोष्टी ऐकलेल्या आहेत. जे इंद्रदेवता वगैरे होते त्यांचे पुष्कळ गोष्टी ऐकलेल्या आहोत, परंतु एकतर ह्या गोष्टीमध्ये तथ्यच नसावा अथवा असा देवता नष्टप्राय झालेला असावा.
हं. असावा.
आम्ही ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत चांगल्या चांगल्या, त्या गोष्टीमध्ये मूळ त्या गोष्टी तथ्य नसेल, हा तथ्य नसेल, खोट्या असतील, अथवा हे जे देवता आहेत हे नष्टप्राय झालेले असतील.
हं. खोट्या असतील. खोट्या. हं.
तिच्या नाना तऱ्हेने चाललेल्या विलापाने आणि पतिव्रताच्या तेजाने इंद्राचे सिंहासन गरम झाले.
झाले.
आणि ती खूप आक्रोश करू लागली, रडू लागली, बोलू लागली. तर ती खूप वेगवेगळ्या प्रमाणे बोलू लागली. तर तिच्या विलापाने, रडल्याने, बोलल्याने, पतिव्रताच्या तेजाने, तिच्या पतीवर खूप प्रेम होता, सुजाता आपल्या पतीवर खूप प्रेम करायची, तर तिच्या ह्या पतिव्रतेच्या तेजाने इंद्राचे जे सिंहासन होते ते गरम झाले.
हं. खूप प्रेम करायचे.
इंद्राला याचे कारण काय हे एकाएकी समजले नाही.
नाही.
इंद्राचे सिंहासन म्हणजे तो जिथे बसला होता ते गरम झाले, तर इंद्राला समजूच नाही आले की माझे सिंहासन का बरं गरम झाले, त्याला याचे कारण समजले नाही. परंतु विचारा अंती सुजाता संकटात पडली असून तिच्या पतिव्रताचा भंग होऊ पाहत आहे ही गोष्ट त्याला समजून आली.
आले.
आणि जेव्हा इंद्राने विचार केला की असं काय घडलेलं असं काय घडलं असेल की ज्याच्यामुळे माझे सिंहासन गरम झालं, तर जेव्हा त्यांनी विचार केला इंद्र भगवाननी, तर त्याला असं समजू आलं की सुजाता संकटात पडलेली आहे आणि तिची पतिव्रता भंग होऊ पाहत आहे, ही गोष्ट त्याला समजू आली.
हं. हं.
आणि तो एकदम त्या ठिकाणी आला जिथे सुजाता, बोधिसत्व, राजा आणि ते राजाचे शिपाई त्याला मारण्यासाठी घेऊन जात होते बोधिसत्वाला.
आला. होते.
त्या ठिकाणी कोण आले? इंद्र आले. त्यावेळी मारेकऱ्यांनी बोधिसत्वाला लाकडाच्या ओंड्यावर शिर ठेवून उताने पाडले, म्हणजे मा मानच कापायचे ना.
हं.
तर मारेकऱ्यांनी काय केलं, बोधिसत्वाला लाकडाच्या ओंड्यावर, तो लाकडाचा असा ओट्यासारखा असायचा, तिथे त्याच्या डोकं ठेवलं आणि उताने पाडले आणि त्याच्यावर कुऱ्हाडीचा प्रहार करण्याच्या बेतात ते होते.
लागला. होते.
कुऱ्हाडीने त्याला मारण्याच्या बेतामध्येच ते होते. इतक्यात इंद्राने राजाला राजवाड्यातून उचलून आणून त्याचे हातपाय बांधून त्या ठिकाणी उताने पाडले. इतक्यातच काय केले इंद्र भगवानांनी, इंद्राने काय केले, राजाला राजाच्या राजवाड्यातून आणले बाहेर उचलून आणि त्याचे हातपाय बांधले आणि त्या ठिकाणी उताने त्याला पाडले आणि बोधिसत्वाला राजवेश देऊन राजवाड्यात नेऊन ठेवले.
हं.
आणि बोधिसत्वाला राजाचा वेश दिला आणि त्याला कुठे नेऊन ठेवलं त्यांनी, राजवाड्यात नेऊन ठेवले.
राजवाड्यात ठेवले.
ही अदलाबदल इतक्या त्वरेने आणि अदृश्यपणे करण्यात आली की मारकऱ्याने कुऱ्हाडीच्या धावाने धडा वेगळे शिर केल्यावर ते राजाचे आहे असे त्या त्यांना दिसून आले.
हं.
आता इंद्र त्यांनी इतक्या लवकर ही घटना केली, राजाला त्या बोधिसत्वाला राजाचा वेश घेऊन राजवाड्यात आणून ठेवले आणि त्या राजाला हातपाय बांधून तिथे उताने पाडले.
इंद्र लवकर. पाडले.
आणि ही घटना एवढ्या लवकर झाली की ते जे मारणारे होते त्यांना सुद्धा समजून नाही आलं की आम्ही ज्याला मारत आहोत हे कोण आहे, हा हा राजा आहे म्हणून हे त्यांना समजू नाही आले.
राजा आहे.
जेव्हा त्यांनी कुऱ्हाडीने त्या राजाचा शिर वेगळा केला तेव्हा त्यांना समजले की हा कोणी नाही आहे तर कोण आहे, राजा आहे.
राजा आहे.
त्यांनी एकच बोभाटा केला तेव्हा नगरवासी लोकांचा तेथे मोठा जमाव जमला आणि ते जोराजोरात ओरडू लागले, बोलू लागले. तेव्हा तिथे सगळे नगरातले लोक जमा झाले आणि पाहतात तो खुद ब्रह्मदत्त राजाचे दोन तुकडे झालेले त्यांना दिसले.
दिसले.
आणि त्यांनी बघितलं लोकांनी तर त्यांना समजू आले की हा कोण आहे, ब्रह्मदत्त राजाच आहे आणि ह्या राजाचे दोन तुकडे झालेले आहे. पुढे ते सर्व लोक शहरात गेले आणि त्यांनी त्यांनी हे वर्तमान अमात्य वगैरे बडग्या अधिकारी लोकांना कळविले. ते लोक मग जे लोक जमा झाले होते ते ते शहरामध्ये गेले आणि त्यांनी हे जे दृश्य होतं हे दृश्य होतं हे मोठ्या अधिकाऱ्यांना कळविले. तेव्हा ते लोक राजांगणात जमून आता पुढे कोणाला राज्यपद द्यावे याचा खल करू लागले.
लागले.
राजाच्या अंगणामध्ये जमले ते लोक मोठे मोठे अधिकारी आणि विचार करू लागले की आता राज्याच्या राजाचा पद आपण कुणाला द्यावे हा विचार करू लागले.
देवे.
ते पाहून बोधिसत्वाला हाती धरून इंद्र राजवाड्याच्या खिडकीच्या बाहेरील गच्चीवर आला.
हा.
आणि इंद्राने बघितलं की बाहेर लोक म्हणत आहेत की राजा आता आपण कुणाला बनवायचा, तर त्या इंद्राने बोधिसत्वाचा हात पकडला आणि खिडकीच्या बाहेरील गच्चीवर तो इंद्र आला आणि त्या जमलेल्या बडग्या अधिकाऱ्यास म्हणाला, लोको हो, मी इंद्र आहे.
हम्म. हम्म.
तिथे जेवढेही अधिकारी होते त्यांना इंद्र काय म्हणाला, लोको हो, मी इंद्र आहे आणि माझ्या प्रभावानेच तुमच्या अधार्मिक राजाचा वध झालेला आहे आणि तुमच्या राजाचा वध माझ्या प्रभावानेच झालेला आहे.
आहे.
आता हा मी तुम्हाला नवीन राजा देत आहे आणि हा राजा मी तुम्हाला आता नवीन देत आहे.
आहे.
हा आणि याची पत्नी सुजाता ही दोघे अत्यंत सुशील आहेत.
आहे.
हा राजा हा आणि याची पत्नी सुजाता हे दोघेही अत्यंत सुशील आहेत. यांची तुम्ही आपल्या आईबापांप्रमाणे शुश्रूषा करा आणि त्याचप्रमाणे ही दोघे आपल्या मुलांप्रमाणे सर्व प्रजेचे पालन करतील. तुम्ही यांना आपल्या आईबापा समान समजा आणि यांची सेवा करा आणि त्याचप्रमाणे हे दोघे सुद्धा तुमची मुलाप्रमाणे पालन करतील.
मुलाप्रमाणे सेवा
पतिव्रता स्त्रियांना कोणत्याही मनुष्याकडून ताप झाला, मग तो राजा असो व साधारण मनुष्य असो, तर त्याचे घडे भरलेच असे समजा.
समजा.
पतिव्रत पतिव्रता स्त्री असेल आणि तिला कोणत्याही मनुष्याकडून, कोणत्याही माणसाकडून जर ताप झाला असेल तर मग तो राजा असो किंवा साधारण मनुष्य असो, त्याचे पापाचे घडले पापाचे घडे भरलेले आहेत असेच समजायला पाहिजे.
भरले पाहिजे.
पृथ्वीवरील राजाच्या शरीरावर देवता आहेत हे त्यांनी विसरता कामा नये.
आहे.
आणि जर दुर्मदा दुर्मदाने देवतांची पर्वा न करता ते लोकांना त्रास देऊ लागले तर मी स्वतः आपल्या हाताने त्यांची खोड मोडल्या वाचून राहणार नाही, असे इंद्र म्हणू लागले की पृथ्वीवरील राजाच्या शिरावर देवता आहेत.
नाही.
पृथ्वीवर राजा तर आहे, पण राजाच्या वरती कोण आहे? देवता आहे.
देवता आहे.
आणि त्यांनी हे विसरायला नको की आमच्यावरती कोण आहे? देवता आहे. आणि जर हे विसरले तर देवतांची पर्वा न करता ते लोकांना त्रास जर देऊ लागले तर मी स्वतः आपल्या हाताने त्यांची खोड मोडल्या वाचून राहणार नाही, असं कोण बोलू लागले? इंद्र.
इंद्र.
असे भाषण करून इंद्र तेथू तिथे अंतर्धान पावला. अधिकारी लोकांनी मोठ्या समारंभाने वधस्थानातून सुजातेला राजवाड्यात आणले.
आणले.
समारंभ केला आणि त्या सुजाताला राजवाड्यात आणले आणि सुमुहूर्तावर तिला आणि बोधिसत्वाला राज्यपद देऊन शहरात मोठा उत्सव साजरा केला.
केला.
मुहूर्तावर तिला आणि तिच्या पतीला राज्यपद दिला आणि खूप मोठा उत्सव साजरा करण्यात आला.
हम्म. आला.
आपला अधार्मिक राजा नाश पावला आणि त्याचबरोबर धार्मिक राजाचा लाभ झाला.
झाला.
जो अधार्मिक राजा होता तो मरण पावला आणि आपल्याला एक धार्मिक राजा मिळाला. हे पाहून सर्व प्रज प्रजा संतुष्ट झाली. हे बघून जेवढेही प्रजा मंडळी होती संतुष्ट झाली.
संतुष्ट झाली.
अशा प्रकारे इंद्रदेवता काय म्हणतात, पतिव्रत पतिव्रता स्त्रीला जर एखादा राजा किंवा एखादा सामान्य मनुष्य नुकसान पोहोचवत असेल तर त्याच्याही वर कोण आहे? इंद्रदेवता आहेत. आणि जर तो असा करत असेल तर त्याचे पापाचे घडे भरले असे समजावे.
भरले समजा.
तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती पतिव्रता स्त्रीचे तेज. आणि बरोबर पतिव्रता स्त्रीचे तेज बघून इंद्र भगवान प्रकट झाले आणि तिची रक्षा सुद्धा त्यांनी केली.
केली.
सुजाता होती आजची आपली ही गोष्ट. अशाप्रमाणे साधू साधू साधू.
साधू साधू.